नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. आज आपण लोड बेरिंग चिऱ्याचं जे बांधकाम असतं, 25 बाय 32 फुटाची बिल्डिंग आहे आणि याचं लोड बेरिंगचं लाईनआउटचा डेमो तुम्हाला लाईव्ह आपण दाखवणार आहोत. तर हा जो प्लॉट आहे, ह्या प्लॉटचे साईड मार्जिन आपण मागून 10 फूट, दोन्ही बाजूनं 10-10 फूट आणि समोरून 20 फूट असं सोडलेलं आहे. आणि ही पहिली लाईन आपण आता मारतो आहे. चॉकपीट मारायला पाहिजे. तर ही फ्रंट लाईन मारून दुसरी त्याला गुन्हे आपण करणार आहोत 3, 4, 5.
कसं मारायचं दाखव.
आणि बाउंड्री पहिल्यांदा आपण, आणि हे 2 फुटाची चरी आहे. लाईन दोरीला पकडू नका,
हे पकडू नको.
लाईन दोरी टाका फक्त. कबड्डीचं ग्राउंड कसं आखतात तसं वर्ण सोडायचं त्या लाईनवर.
रशीला पकडू नको.
मध्ये मध्ये बंद.
रशीला पकडू नको. हे तुझा सोबत घे गमे. थोडं थोडं घे, थोडं थोडं. रशीला लावू नको.
एका लाईन असं सोडतच जायचं. इकडं बघा, बघा, असं उभं राहा, असं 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 उभं राहा, असं
दोन दोन.
या ठिकाणी 3, 4, 5 नुसार काटकोन करण्याचं काम सुरू आहे. मित्रांनो, पायथागोरस थेरमचा या ठिकाणी वापर केला जातो. एका बाजूला 3 मीटर मार्किंग केलेले आहे व दुसऱ्या बाजूला 4 मीटर मार्किंग करणार आहोत. आणि याचा जो कर्ण असतो डायगोन, हा 5 मीटर जर आला तर आपली पहिल्या रेषेला दुसरी रेषा ही काटकोनामध्ये परफेक्ट गुन्ह्यामध्ये आहे असं सिद्ध होतं. त्यासाठी ही पद्धत आपण या ठिकाणी वापरत आहोत. तर आपली ही जी बिल्डिंग आहे ही 32 बाय 25 फुटाची आहे. आणि प्रथम आपण बॅकसाईडवरून 10 फूट आणि दोन्ही लेफ्ट अँड राईट साईडून 10-10 फूट सोडून अशा पद्धतीनं हे काम सुरू केलेलं आहे. आणि हा 3, 4, 5चा जो ट्रँगल आहे हा मॅच केला जातो. परफेक्ट ज्या ठिकाणी 5 येतं त्या बाजूला दुसरी बाजू हलवली जाते. अशा पद्धतीने हे पहिल्याच प्रयत्नात मित्रांनो परफेक्ट आलेलं आहे. आणि आता आपण जे काही आपले प्लॅनिंग असेल, फाउंडेशन प्लॅन जो आहे तो 32 बाय 25चा, ते आपण काय करतो, बाहेर बाहेर या ठिकाणी चारही बाजूच्या ज्या बाउंड्रीज आहेत त्या पहिल्यांदा चॉकपीटच्या सहाय्यानं मार्किंग करून घेतो आहे आणि त्यानंतर मग आतले जे चरीचं मार्किंग आहे ते करणार आहोत. तर प्रथम तुम्हाला फाउंडेशन प्लॅनप्रमाणे अशा पद्धतीनं डायगोन करून 4 पॉईंट फिक्स करून आणि जे काही चारी बाजू आहेत त्या पण डायगोनमध्ये आहेत का नाही पाहिलं जातं. आता आपण 25 आणि 32 अशा पद्धतीने हे चार बाजू करून त्याचा जो कर्ण असतो तो परफेक्ट यायला पाहिजे, दोन्ही कर्ण सेम यायला पाहिजेत. तर या ठिकाणी आलेले आहेत. पहिला कर्ण जेवढा आहे तेवढाच दुसरा कर्ण जर असेल तर चारी बाजूचे जे कोन आहेत ते 90 डिग्री म्हणजेच काटकोनामध्ये बिल्डिंग आहे. आणि जर हे आपण पाहिलं नाही तर फरशी बसवताना तो कोन आपल्याला लक्षात येतात चुकलेले आहेत. आणि म्हणून डायनआउट करत असताना 3, 4, 5चा वापर आपण करायचा आहे, जेणेकरून आपलं परफेक्ट डायगॉन येऊ शकतो. आता आपण चारी बाजूच्या रेषा मारून घेतलेल्या आहेत आणि चरी जी असते ती 2 फूट रुंदीची असते. या पद्धतीनं आपण आता आतल्या बाजूनं 2-2 फूट आतल्या बाजूला अशा पद्धतीने चॉकपीटचं मार्किंग करण्याचं काम सुरू आहे. तर अशा पद्धतीने हे कन्स्ट्रक्शन चालू असतं. मित्रांनो, तुम्हालासुद्धा 2D 3D planning करून हवं असेल, चिऱ्याचं डिझाईन करून हवं असेल तर वरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि तुमचे बांधकामासंबंधीचे काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये विचारा. जरूर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा आम्ही जरूर प्रयत्न करू. तर अशा पद्धतीने हे कन्स्ट्रक्शन केलं जातं मित्रांनो. आणि 2 फूट चरीनं आपल्याला हे जे खोदकाम करणार आहोत तर किमान आपण हे सॉफ्ट सॉईल आहे 3 ते 3.5 फूट आपण खाली जाणार आहोत आणि त्यानंतर मग रबल सोलिंग PCC करून बांधकाम आत्रस बांधकाम या ठिकाणी असणार आहे. तर लोड बेरिंगचं कशा पद्धतीने केलं जातं याचा लाईव्ह डेमो तुम्ही पाहत आहात. मित्रांनो, आपण या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम मिळेल. तर चारी बाजूचं आपल्याला मार्किंग झाल्यानंतर मधले जे मार्किंग आहे ते आपण करणार आहोत. तर या ठिकाणी ही जे बिल्डिंग आहे ही 800 स्क्वेअर फीटची बिल्डिंग आहे, 25 बाय 32 फुटाची.
त्यामध्ये एक हॉल आहे प्रशस्त असा 12 फूट बाय 23.5 फुटाचा. त्यानंतर किचन आहे 11 बाय 10.75 फुटाचं आणि 11 बाय 12 फुटाचं बेडरूम आहे. एक टॉयलेट ब्लॉक आहे, एक जिना आतूनच आहे आणि पुढे व्हरांडा 5 बाय 10 फुटाचा आहे. सुरुवातीलाच आपण त्याचा प्लॅन दाखवलेला आहे तुम्हाला. तर सुंदर असं कन्स्ट्रक्शन होत असतं. RCCचं Line आउटसुद्धा आपण केलेलाचा एक व्हिडिओ आपण प्रसारित केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर जरूर पहा. अशा पद्धतीनं हे Line out केलं जातं. 2 फूट रुंदीनं चॉकपीटच्या सहाय्यानं चुना जो आहे त्यामध्ये वाळू थोडी मिक्स करायची आहे की जेणेकरून तो परफेक्ट तो जमिनीवरती रेस्ट राहतो, पडतो, बाजूला जात नाही. अशा पद्धतीने हे कन्स्ट्रक्शन सुरू आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार प्लॅनिंग करून हवं असेल, 2D 3D RCC design आम्ही रिझनेबल रेटमध्ये आपण ऑनलाईन सेवा देतो आहे. जर तुमचं कन्स्ट्रक्शनसुद्धा करायचं असेल तरी आपण कन्स्ट्रक्शन कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकतो, प्लॅनिंग करतो आहे, आर्किटेक्चरल प्लॅनिंग असेल, सुपरविजन असेल, कन्सल्टन्सी असेल तर त्यासाठी वरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आम्ही आता पुण्यामध्ये सुद्धा आपलं दुसरं ऑफिस सुरू होतं आहे पुण्यामध्ये शिवाजीनगरजवळ, तर तिथंसुद्धा तुम्हाला जर प्लॅनिंग करून हवं असेल, साईट व्हिजिट हवं असेल तर त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध आहोत पुण्यामध्ये. तर पुण्याच्या आसपास तुम्हाला काही प्लॅनिंग करून हवं असेल, कॉन्ट्रॅक्ट द्यायचं असेल तर सुद्धा वरती नंबर जो दिलेला आहे त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर जरूर विचारा. तर अशा पद्धतीने हे सुंदर असं Line out झालेलं आहे. तुम्ही पाहतायत हे समोरचे 2 पिलर्स आहेत व्हरांड्याचे, 9 बाय 9चे 2 फक्त RCC pillar असणार आहेत. आणि या ठिकाणी हा 23.5 बाय 12 फुटाचा हॉल आहे समोरचा, पूर्ण असा प्रशस्त असा. आणि त्याच्या पुढे आपण गेलो की उजव्या हाताला टॉयलेट ब्लॉक आहे 6 फूट बाय 7.5 फुटाचं आणि इथं जिना असणार आहे. आणि पाठीमागे आग्नेय कोपऱ्यामध्ये आणि नैऋत्य कोपऱ्यामध्ये किचन आणि बेडरूम आहे. हे आग्नेय कोपरा आहे, या ठिकाणी किचन असणार आहे आणि या बाजूला बेडरूम आहे आणि वरतीसुद्धा एक बेडरूम आणि टॉयलेट ब्लॉक आणि जिन्याची कॅप अशा पद्धतीने हे कन्स्ट्रक्शन असणार आहे. बाजूला चिरा जवळपास 4500 चिरा आणलेला आहे आणि हे जवळपास G+1ला हा पूर्ण चिरा आपण लोड बेरिंग भिंतीवरती डायरेक्ट स्लॅब टाकणार आहोत. त्याचेसुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर अशा पद्धतीनं हे लोड बेरिंग चिरे बांधकामाचं Line out केलं जातं. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक व शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.